सुवर्ण नगरी न्यूजमध्ये आपले स्वागत.
इतना खाना बचा?
फ्रिज में तो है, घमासान मचा.
आधे घंटे में मूवी है जाना.
कहाँ फिट करे इंस्टेंटली ये सब खाना?
सब होगा fit you in just 2 and 2 22.
Presenting Whirlpool refrigerators with Six Sense technology, which converts the freezer into a fridge in just 22 minutes.
मुझसे तेज कौन?
विधानसभा निवडणूक निकालाचा सर्वात मोठे सर्वे आला समोर. कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार व कोणाच्या पायाखालची वाळू सरकणार? चला तर मग संपूर्ण महाराष्ट्राचा सर्वे काय सांगतोय ते पाहूया. महाराष्ट्रात येत्या काही दिवसातच विधानसभा निवडणूक होणार आहे. यापूर्वी महाराष्ट्रात कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील हे सविस्तर पाहूया व महाराष्ट्रात सत्तांतर होतंय का हेही पाहूया. पहिला सर्वे समोर येतोय तो म्हणजे वंचित बहुजन आघाडीचा. या पक्षास महाराष्ट्रात 2% मतं मिळतील व त्यांचे सर्वसाधारण 2 आमदार निवडून येतील असा हा सर्वे सांगतोय. सध्या सतत सतत आपली भूमिका बदलत असल्यामुळे त्यांना हा फटका. दुसरा पक्ष म्हणजे बच्चू कडू यांचा प्रहार. प्रहारला देखील 2% मते मिळतील व त्यांचे 3च आमदार निवडून येतील. बच्चू कडू यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडून शिंदे गटाशी हात मिळवणी केल्यामुळे त्यांना हा फटका बसण्याची शक्यता आहे. यानंतर पुढचा पक्ष येतोय तो म्हणजे मनसे. मनसेला 5% मते पडून त्यांचे 5 आमदार महाराष्ट्रात निवडून येतील. राज ठाकरे यांनी लोकसभेला व विधानसभेला वेगळी भूमिका घेतल्यामुळे त्यांच्या पक्षावर विश्वास ठेवणे लोकांना जड जात आहे. त्यामुळे त्यांचे 5च आमदार महाराष्ट्रात येतील अशी शक्यता आहे. यानंतर राष्ट्रवादी अजित पवार गट यांना 6.9% मतदान होईल व त्यांचे 13 आमदार निवडून येतील. अजित पवारांनी शरद पवार यांना सोडल्यापासून त्यांच्या मागे संकटाची मालिकाच लागली आहे. कारण बहुतांश आमदार शरद पवार यांच्याकडे परत गेल्यामुळे अजित पवारांची यापुढे डोकेदुखी वाढण्याची शक्यता दिसून येत आहे.
पुढचा पक्ष म्हणजे शिवसेना शिंदे गट. त्यांना राज्यात 11% मते पडतील व त्यांचे 19 आमदार निवडून येतील असा अंदाज व्यक्त होत आहे. उद्धव ठाकरे यांना सोडल्यामुळे त्या दोघात मोठे वितुष्ट निर्माण झाले आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी शिंदे गटाचे आमदार पाडण्याचे व्यूहरचना आखली आहे. त्याचा तोटा शिंदेंना महाराष्ट्रात बसून येत आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे शिंदेंना भारी पडतात का हेही पाहावे लागेल. यानंतर पुढचा पक्ष येतोय तो म्हणजे शरद पवार यांचा राष्ट्रवादी गट. त्यांच्या पक्षात 17% मते पडतील व त्यांचे 39 आमदार महाराष्ट्रात निवडून येतील. त्यामुळे शरद पवार पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणात बाजी मारतील अशी शक्यता आहे. बरेच आमदार सोडून गेल्यानंतर सुद्धा आपली योजना आखत त्यांनी पुन्हा एकदा आपले अस्तित्व सिद्ध करून लोकसभेला आपल्या जागा वाढवल्या आहेत. यानंतर नंबर येतो तो म्हणजे काँग्रेस पक्षाचा. राज्यात त्यांना 23% मते मिळून त्यांचे 57 आमदार निवडून येतील. काँग्रेस यावेळी आघाडी घेईल. सगळेच पक्ष फुटले तरी काँग्रेस ही स्थिर राहिली आहे. याचा फायदा काँग्रेसला नक्कीच होत आहे. पुढचा पक्ष आहे तो म्हणजे शिवसेना ठाकरे गट. त्यांना 27% मते पडतील व त्यांचे 65 आमदार निवडून येतील. या सर्वेमुळे उद्धव ठाकरे यांना बळ मिळाल्याचे दिसून येत आहे. असे झाले तर उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे व पुन्हा मुख्यमंत्री होण्याची शक्यता आहे. पक्ष गेल्यामुळे व कोविड काळात त्यांनी केलेले काम याची सहानुभूती त्यांना मिळत आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यापुढे महाराष्ट्राचे व देशाचे नेतृत्व करताना दिसतील. भाजपला 31% मते मिळून त्यांचे 72 आमदार निवडून येतील. त्यामुळे भाजपसाठी ही धोक्याची घंटाच समजली जात आहे. कारण गेल्यावेळी 106 आमदार असतात, आता 72वर येणे ही त्यांच्यासाठी नामुष्कीच असेल. यावर भाजप निश्चितच चिंतन करेल. मात्र महाराष्ट्रातील पक्ष फोडल्यामुळे भाजपला हा हादरा बसतोयच. या सर्वेमुळे राज्यात फार मोठ्या प्रमाणात हालचाली वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही.